नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवास स्पेशल वरीचा तांदूळ आणि साबुदाणा याच्यापासून एक पदार्थ तयार करणार आहोत, तो म्हणजे भगर साबुदाणा टिक्की. वरीला भगर पण म्हणतात. चला तर या रेसिपीचं आपण पहिलं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 2, 1 कप साबुदाणा घेतलेला आहे, अर्धा कप वरीचा तांदूळ घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर दही घेतलेला आहे, 4 मिरच्या आणि जिरं याचा ठेचा केलेला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. आपण आता प्रथम साबुदाणा आहे तो असा भाजून घेणार आहोत. फ्राय पॅनमध्ये असा साबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे. जास्त लालसर नाही करायचा आहे. 1 ते 2 मिनिटच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे साबुदाणा, बघू शकता तुम्ही. त्यानंतर वरीचा तांदूळ आहे तो सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. आपला साबुदाणा भाजून झालेला आहे. आपण आता वरीचा तांदूळ आहे तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे मध्यम आचेवरच. हा सुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिटात चांगला भाजून घ्यायचा आहे. आपण आता हा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आपला तांदूळ पण वरीचा भाजून झालेला आहे. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये जो भाजलेला साबुदाणा आहे तो त्याच्यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर वरी सुद्धा त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आपल्याला हे एकत्रच मिक्सरला जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता हे जाडं भरडं वाटून घेणार आहोत मिक्सरला, बघू शकता. अशी जाडी भरडी पावडर झाली पाहिजे. आपण आता ही एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. इकडे मी परात घेतलेली आहे, तुम्ही बाउल पण वापरू शकता. आपण आता याच्यामध्ये जे मिक्सरला तांदूळ, वरीचा आणि साबुदाणा क्रश केला होता तो घालून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये उकडलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा इकडे मी किसून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर इकडे मी मिरचीचा ठेचा घालणार आहे. 4 मिरच्या आणि 1 चमचा जिरं असा मी मिरचीचा ठेचा केलेला आहे, तो घालून घ्यायचा. त्यानंतर दही घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये.
व चमच्याच्या साहाय्याने प्रथम आपण हे मिक्स करून घेऊ. मग हाताच्या साहाय्याने आपण आता ह्या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे. जर कोरडं वाटत असेल मिश्रण तर त्याच्यामध्ये तुम्ही दही पण घालू शकता. दह्यानेच आपल्याला हे भिजवायचं आहे. या मिश्रणाचा डो तयार करायचा आहे. बघू शकता असा डो तयार करून घ्यायचा आहे व अशा छोट्या छोट्या टिक्क्या करायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, अशी मी टिक्की करून घेतलेली आहे. बाकीच्या पण आपण करूया आता. असं करून घ्यायचं आहे, असा गोळा घ्यायचा. थोडंसं हाताला चिकटत असेल तर तुम्ही तेल पण लावू शकता. असं प्रेस करायचं. आपली टिक्की तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता अशा मी टिक्क्या करून घेतलेल्या आहेत मिश्रणाच्या. आपण आता या शॅलो फ्राय करणार आहोत. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. असं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये एक एक टिक्की शॅलो फ्राय करणार आहोत. अशी टिक्की घालून घ्यायची आहे. बघू शकता गॅस मी इकडे मंद आचेवरच ठेवलेला आहे. आपण आता दुसऱ्या बाजूने पण शेकून घेणार आहोत. अशा शेकून घ्यायच्या आहेत दुसऱ्या बाजूने. मस्तपैकी अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शेकून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, आपली उपवासाची टिक्की साबुदाणा भगर टिक्की तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. माझी ही उपवास स्पेशल साबुदाणा भगर टिक्की ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.